Audio Jungle.
माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर येथे माजी विध्यार्थी गणेश मुंढे यांचा मुंबई पोलीस झाल्याबद्दल सत् सत्कार. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग तालुका बार्शी येथे माजी विध्यार्थी गणेश मुंढे यांचा पोल मुंबई पोलीस म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य खंडेराय घोडके सर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक विकास पाटील सर होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते गणेश मुंढे यांची मुंबई पोलीस म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक वागदर यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे मुख मुख्याध्यापक विकास पाटील यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन केले. सत्कारमूर्ती गणेश मुंढे यांनी आपल्या मनोगतातून आश्रमशाळेत शिकत असताना जुन्या आठवणी सांगितल्या, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य खंडेराय घोडके यांनी आपल्या मनोगतातून गणेश मुंढे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अभ्यास करण्याची विनंती सर्व विद्यार्थ्यांना करून गणेश मुंढे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सदर कार्यक्रम व्यवस्थितपणे होण्याकरिता आश्रमशाळेतील सर्व शिक्षक व शिक्षक कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब वाळके यांनी केले. या कार्यक्रमास आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. तर प्राध्यापक दादा पाटील यांनी आभार मानले.